नमस्कार मित्रांनो, मराठी शाळा या यूट्यूब चॅनलवर आपलं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. तर मित्रांनो, माझ्या पाठीमागं तुम्हाला ही जी वनस्पती दिसते, ही वनस्पती वाळवंटी प्रदेशातील वनस्पती बघा. याआधी आपण मराठी शाळेवर एक व्हिडिओ बनवला होता, त्याच्यामध्ये आपण एका वाळवंटी प्रदेशातील वनस्पतीविषयी माहिती घेतली होती. कारण वाळवंटी वनस्पती ह्या खूप महत्त्वाच्या आहेत. या वनस्पतीविषयी आपल्याला विज्ञानमध्ये किंवा भूगोलमध्ये अभ्यासाला भेटतं बघा. बघा, जसं की सजीवांचं वर्गीकरण असतं प्राणी आणि वनस्पती, आणि वनस्पतीचं सुद्धा वेगवेगळ्या प्रकारे वर्गीकरण आपण आपल्या अभ्यासक्रमामध्ये करत असतो. त्याच्यापैकीच वाळवंटी वनस्पती म्हणून या वनस्पतीचा आपल्याला पाठ्यपुस्तकामध्ये प्रामुख्याने अभ्यास असतो. आणि वाळवंटी वनस्पती भरपूर प्रकारच्या आहेत. त्याचा एक प्रकार आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितला होता, तर हा एक प्रकार आज आपल्याला इथं सापडलेला आहे बघा. तर या वनस्पतीविषयी आपण आता अधिकची माहिती घेणार आहोत. तर ही जी वनस्पती आहे, ही वनस्पती प्रामुख्याने आपल्याला वाळवंटी भागामध्ये पाहायला भेटते. पण काही काही जे शुष्क प्रदेश असतात, जसं की म्हणजे वाळवंटी नसतात ते, पण वाळवंटी होण्याच्या मार्गावरती प्रदेश असतात. जसं की आपल्या महाराष्ट्रामधील अनेक, जसं की मराठवाड्याचा बराचसा भाग हा शुष्क प्रदेश म्हणून ओळखला जातो, जिथं की पावसाचं प्रमाण कमी असतं. तर अशा भागात सुद्धा या वनस्पती आता आढळायला लागलेल्या आहेत. म्हणजे या वनस्पती आढळायला लागले या याचे संकेत आहेत की तो भाग शुष्क होत चालला आहे किंवा तिथलं पा पाण्याचं प्रमाण कमी होत चाललं आहे. तर या वनस्पतीविषयी आपण आता डिटेलमध्ये अभ्यासणार आहोत. हिचं नाव काय आहे किंवा हिचं कुठे जास्त प्रमाणात आढळते. या वनस्पतीला इंग्रजीमध्ये hat rack cactus असं म्हटलं जातं. कॅक्टस म्हणजे बघा, कॅक्टसचे भरपूर प्रकार आहेत, ज्याला आपण मराठीमध्ये कॅक्ताड म्हणतो. आणि कॅक्ताड नावाची वनस्पती शेताच्या बांधावर किंवा नदीच्या कडीला किंवा अनेक ठिकाणी जिथं मोठे मोठे बांध असतात, जिवा जिथं पडीक क्षेत्र जास्त असतं, अशा ठिकाणी आपल्याला कॅक्ताडाची वनस्पती आढळते. पण ते कॅक्ताड वेगळं असतं. वेगळं म्हणण्यापेक्षा तो कॅक्टसचा एक प्रकार आहे आणि कॅक्टसच्याच प्रकारामधली ही दुसरी वनस्पती, हिला hat rack cactus असं इंग्रजीमध्ये म्हटलं जातं. याचं सायंटिफिक नेम म्हणजे वैज्ञानिक नाव lactea cactus असं आहे बघा. lactea cactus असं जर तुम्ही गुगलवर कुठं जर टाकलं तर या वन वनस्पतीविषयी तुम्हाला नक्कीच माहिती भेटणार आहे. आणि अजून एक ह्याचं गमतीशीर नाव म्हणजे याला monkey puzzle असं म्हटलं जातं. तर monkey puzzle का म्हटलं जातं? कारण मंकी म्हणजे काय माकड, आणि पझल म्हणजे काय समजा गुंतागुंती किंवा कोडे, त्याला आपण पझल म्हणतो. बघा, माकड हा प्राणी जर बघितला तर कोणत्याही झाडावर तो सहजपणे चढू शकतो, सहजपणे त्याच्यावर खेळू शकतो, उड्या मारू शकतो. पण हे एकमेव झाड असं आहे की याच्यावर माकडाला उड्या मारता येत नाहीत, खेळता येत नाहीत. माकड या झाडाच्या जवळ सुद्धा जाऊ शकत नाहीत. माकड म्हणजे काय होतं, याच्याजवळ गेलं की गोंधळतं, इथं कुठं उडी मारावं, कुठं काय करावं, म्हणून याला monkey puzzle असं गमतीशीर नाव सुद्धा पडलेलं आहे. तर बघा, या झाडाकडे आपण जर व्यवस्थित बघितलं, याची आपण रचना बघितली तर बघा इथं याला काटे आलेले आहेत आणि वर शेंड्याला असे छोटे छोटे पानं आहेत बघा. याच्यामध्ये पानाची संख्या आपल्याला अगदी तुरळक पाहायला भेटते. जास्त संख्या इथं काट्याची आहे. आणि याचे हे बघा या फांद्या येतात, या फांद्या एकदम जाड येतात. जसं की आपण निवडुंगाचे बघितले होत्या फांद्या किंवा निवडुंगाचे पानं बघितले होते, ते सुद्धा खूप जाड होते. मग हे जाड कशामुळे असतात? कारण ही वनस्पती वाळवंटी प्रदेशातली वनस्पती आहे आणि वाळवंटी प्रदेशामध्ये कित्येक दिवस पाऊस पडत नाही आणि पाऊस न पडल्यामुळे याच्यामध्ये या वनस्पती काय करतात, अन्न, पाणी किंवा जे काही रसद्रव्य असतील ते साठवून ठेवण्याचं काम करतात, जेणेकरून त्या पाण्यावर किंवा त्या रसद्रव्यावर या वनस्पती कित्येक दिवस कित्येक महिने जगू शकतात, तग धरून राहू शकतात. आणि काटे कशामुळे येतं? काटे असण्याचं एक दुसरं कारण आहे, कारण काट्यामुळे काय होतं, या वनस्पतीमधल्या पाण्याचं बाष्पीभवन होण्याचं प्रमाण कमी कमी होत जातं बघा. काटे बघा इथं अगदी कठोर काटे ते, त्याला आपण हात लावला तर हे आपल्याला इजा करू शकतात बघा काटे. म्हणजे काय बघा, या वनस्पतींनी काय केलेलं आहे, परिस्थितीनुसार त्यांच्यामध्ये बदल करून घेतलेले आहेत. हे बदल होण्यासाठी अनेक काळ लागतो बघा. अशा प्रकारच्या वनस्पती हल्ली आपल्या मराठवाड्यात भरपूर पाहायला भेटतात. तुम्हाला जर ही वनस्पती पाहायची असेल तर मराठवाड्यातील कोणत्याही डोंगराळ भागात तुम्ही जाऊन ही वनस्पती पाहू शकतात, किंवा यासारख्या शोच्या वनस्पती सुद्धा आता हल्ली मार्केटमध्ये विकायला आलेल्या आहेत बघा. जसं की कुंड्यामध्ये वेगवेगळे कॅक्टस असतात, जर तुम्हाला त्याचा अभ्यास करायचा असेल ते सुद्धा वनस्पती घेऊन तुम्ही त्याचा त्या वाळवंटी प्रदेशातील वनस्पती कशा असतात, त्याची रचना कशी असते ते अभ अभ्यासू शकतात. एखाद्या वनस्पतीचं पान तोडून पाहू शकतात कसं पान आहे, किंवा एखादी फांदी तोडून पाहू शकतात आतमध्ये कसं आहे बघा. आपण याचं जर पान तोडलं एखादं तर याच्यामध्ये असे पांढरा रुचिक निघतो बघा. फांदी जर तोडली तर ह्या रुची ह्या झाडाला अशी एक धार लागते बघा रुचिकाची, जी कित्येक वेळ अर्धा पाऊण तास अशी सारखी सुरू राहते. म्हणजे याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण भरपूर असतं आणि त्याहून जास्त याच्यामध्ये पाणी टिकून ठेवण्याची क्षमता जास्त असते बघा. आता आपण हे मोडत नाहीत कारण ही एक वनस्पती आहे, वनस्पती मोडायला नाही पाहिजे म्हणून. पण जर तुम्ही बघितलं कधी तर याची फांदी जर मोडून पाहिली तर याच्यामध्ये भरपूर प्रमाणात एक द्रव पदार्थ असा सारखा खाली गळत राहतो, म्हणजे याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पा पाणी असतं. आणि जर तुम्ही या झाडाचं व्यवस्थित निरीक्षण केलं तर बघा याच्या फांद्या वगैरे खोड वगैरे आपल्याला असं काहीच म्हणजे जाणवत नाही याचं नेमकं खोड कुठे आहे. खरं जर पाहिलं तर ह्याला खोड नसल्यासारखंच आहे बघा. या फांद्याचंच मिळून काय होतंय असं एक गुंतागुंतीचं एक जाड जाळं असं एक खोडं बनतंय. आणि याचा आकार बी बघा तुम्ही सगळीकडून असा पसरलेला, खूप मोठा घेर आहे बघा याचा, जवळपास चार ते पाच मीटर याचा असा संपूर्ण घेर असणार आहे बघा. तर मित्रांनो ही एक वाळवंटी वनस्पती आहे आणि विद्यार्थ्यांना या वनस्पतीविषयी माहिती मिळावी म्हणून हा व्हिडिओ मी बनवलेला आहे बघा. कारण या वनस्पती आपल्या भागात तरी खूप म्हणजे अतिशय अल्प प्रमाणात आढळतात आणि विद्यार्थ्यांना या पाहण्यासाठी जाणं शक्य नसतं त्यांचं, म्हणून ह्या या व्हिडिओच्या माध्यमामधून या वनस्पतीविषयी ते जाणून घेऊ शकतात. तर ही वनस्पती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुमच्या भागामध्ये जर अशा प्रकारच्या वनस्पती असतील तर आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळू शकता. आम्ही तिथं येऊन त्याच्यावर सुद्धा व्हिडिओ बनवू शकतो बघा. तुम्हाला हे hat rack cactus नावाची वनस्पती कशी वाटली ते सुद्धा कमेंटमध्ये कळवा. वनस्पती जर आवडली असली, monkey puzzle नावाचं हे झाड जर तुम्हाला आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना या व्हिडिओबद्दल अजून माहिती मिळेल. आणि अशाच प्रकारच्या आमच्या शैक्षणिक व्हिडिओसाठी आजच आपलं मराठी शाळा चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.